हे द्या मला. आदर्श सर्पमित्र ग्रुपमध्ये मी संतोष गुप्ता आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत गुलमोहर कॉलनी या ठिकाणी एक sap पकडण्यासाठी. sap या गवतांच्या भागामध्ये म्हणजे हे झाडं झुडपांमध्ये गेलेला आहे असं सरांचं म्हणणं आहे. थोड्या वेळापूर्वी
पळू नका. हा राहू दे, कुठे जाणार नाही sap. पुढे.
हे काढू का?
हा, काढा काढा, काही
इकडे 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 आलं. सरजी इकडे येऊन जा.
हो, Yes yes.
किती दिवसात? आपल्याला sap दिसलेला आहे. sap हा manyar आहे. हा बघ, समोर दिसतोय जवळ. हा manyar sap आहे, अत्यंत जहाल vishari आणि साईज देखील त्याची जबरदस्त आहे.
मोठा काठी घेऊ का?
पहा manyar दिसतो आपल्याला, अत्यंत जहाल vishari sap आहे हा. नागापेक्षा 15 पट जहाल vishari चा manyar, गुलाबी जिभेचा. ठीक आहे, आता पकडूया आपण त्याला. ठीक आहे, 4-5 झाला, 5 झाला.
गेला का पुढे?
बिग साईज आहे.
इकडे थांबला, इकडनं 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 शेप पकडा ना.
इकडे इकडे, हा इकडे इकडे. हा ना ना, डायरेक्ट नाही पकडतो दादा, असं नाही, डायरेक्ट पकड. इकडे इकडे
इकडं आला, इकडं आला.
सर वर येऊ द्या ना, तिथंच आहे. थांबा थांबा थांबा,
हे 2 मिनिटं, 2 मिनिटं.
येऊ द्या ना त्याला पुढे.
मागून टच करतो त्याला, पुढे करतो.
हा येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या पुढे. मागे सारखा, मागे सारखा.
लागलाय त्याला काहीतरी.
हा मोठा आहे, बिग साईज आहे, जबरदस्त आहे. मध्ये गेला, मध्ये गेला.
हे पकडा, हे पकडा.
हा दाखवा.
हे द्या मला बरणी द्या. हे तिकडे
ते
बरणी बरणी बरणी.
जाऊ तू तिकडे बाय. बरणी द्या, बरणी.
आपले व्हिडिओ करून द्या.
साधारण 3 फुटाचा हा manyar होता. अत्यंत जहाल vishari, नागापेक्षा 15 पट vishari हा sap असतो. गुलाबी जिभेचा manyar, दात विषदंत अगदी बारीक असतात. झोपेमध्ये जर चावला तर मच्छर देखील चावला हे समजतं, परंतु हा sap चावल्यानंतर समजत नाही. पकडला आहे. तुम्ही एक sap वाचवण्यासाठी मदत केलेली आहे, त्यामुळे आपला आदर्श सर्पमित्र ग्रुपचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद. मित्रांनो, आपण थोड्यापूर्वी जो manyar पकडला तो आता आपण हरणमा तलाव या ठिकाणी सोडायला आलेलो आहोत. तरी तुम्ही पाहायला आला त्याला सोडताना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. माझा मोबाईल त्याला दिसतो.
काढीन.